अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी मात्र तितकेच हेल्दी आणि झटपट असे तयार होणारे हे रवा आप्पे म्हणजे मॉर्निंगच्या टिफिनसाठी अगदी परफेक्ट मेनू आहे. नमस्कार, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आजची आपली टिफिन रेसिपी फोर म्हणजे हेल्दी आणि झटपट असे तयार होणारे हे सॉफ्ट आणि स्पॉन्जी रवा आप्पे. चला तर मग फार जास्त वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करूया. तर ह्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे रवा. तर हा आपला रेग्युलर रवा आहे जो आपण शिरा किंवा उपम्यासाठी वापरतो तोच रवा मी इथे घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तुम्ही तो वापरला तर उत्तमच. आता ह्या रव्यातच मी घालते थोडंसं आलं आणि थोडीशी मिरची. आता आलं, मिरची, रवा ह्याचं काहीही मेजरमेंट नाही आहे. सकाळच्या घाईमध्ये मेजर कप वापरून मेजरिंग करून हे सगळे पदार्थ बनवणं म्हणजे बऱ्याच जणांना हेक्टिक गोष्ट वाटते. त्यासाठी आज विदाऊट मेजरमेंट या गोष्टी मी तुम्हाला देते. तर अगदी तुमच्या गरजेनुसार रवा, त्यामध्ये थोडंसं आलं मिरची घालून मी याला छान ग्राइंड करून घेतलं. आता मी यात घालते थोडेसे काजू आणि अगदी एकदाच पल्स मोडवरती मी याला फिरवणार आहे. आपल्याला काजूची पावडर करायची नाही आहे, तर काजूचे जे तुकडे आहेत ते यामध्ये झाले पाहिजे. मात्र आलं किसून घ्या, मिरची ठेचा, मग काजू कापा, हा वेळसुद्धा आपण इथे वाचवलेला आहे. अगदी एकदा पल्स मोडवरती मी याला फिरवलं व आता एका बोलमध्ये काढून घेतलेलं आहे. यात आता आपल्याला घालायचे दही. तर साधारण अंदाजाने दोन ते तीन टेबलस्पून दही घालू शकतो. अगदी मी पुन्हा सांगते, मेजरिंग कपचा कोणताही वापर न करता फक्त आंबटपणासाठी लागतं एवढं दही मी यात घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया, गरजेनुसार पाणी घालून अगदी इडलीचं बॅटर आपण ज्या पद्धतीने बनवतो त्या पद्धतीने सैलसर असं पीठ आपल्याला इथे हे तयार करून घ्यायचं आहे. मेजरिंग कप वापरल्यावरती जर तुम्ही एक कप रवा घेणार असाल तर त्यामध्ये साधारण वन फोर्थ कप एवढं दही पुरेसं होतं. मात्र दह्याचा वापर एवढाच आहे की आंबटपणामुळे आपण यामध्ये जो इनो किंवा सोडा वापरणार आहोत त्यामुळे हे छान असे सॉफ्ट होतात, त्यासाठी आपण यात दही वापरतो. तर अगदी अंदाजाने तुम्ही दोन ते तीन टेबलस्पून दही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर हे पहा, आता यामध्ये व्यवस्थित असं पाणी मिक्स करून मी याचं सैलसर असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया, म्हणजे जे हा जो रवा आहे तो व्यवस्थित असा पाणी ॲब्झॉर्ब करेल व फुलून येईल. तोपर्यंत आपण इथे थोडंसं गाजर, काही कोथिंबीर कापून घेऊया. तर हे व्यवस्थित असं माझं इथे मिक्स करून झालेलं आहे, हे मी बाजूला ठेवून देते. आणि आता इथे एका प्लेटमध्ये मी थोडंसं गाजर घेतलेलं आहे. गरजेनुसार तुम्ही तुमच्या आवडीच्या सगळ्या भाज्या यामध्ये ॲड करू शकता. आता माझ्याकडे सध्या फक्त गाजर अवेलेबल होतं म्हणून मी गाजर घातलं. तुम्ही यामध्ये क्रश करून स्वीटकॉर्नसुद्धा घालू शकता. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे शिमला मिरची असेल, थोडासा पालकही घालू शकता कोथिंबीरीच्या ऐवजी, म्हणजे पालकही पोटात जाईल. आता मी इथे कोथिंबीरच वापरते. तर गाजर व थोडीशी कोथिंबीर मी अगदी बारीक अशी चॉप करून घेतली आहे व ती यात घालते. त्याचप्रमाणे आपण ह्यात थोडेसे काजू घातलेले आहेत. जर तुम्हाला काजू घालायचे नसतील तर अगदी खरपूस असे शेंगदाणे भाजून ते हलकेसे क्रश करून ते तुम्ही यात घातले तरीसुद्धा चवीला हे फारच छान असे आप्पे तयार होतात. आता हे जे भाज्या घातल्यानंतर आपलं रव्याचं मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
व आपण ह्याला बाजूला ठेवल्यामुळे आपला रवासुद्धा व्यवस्थित असा फुलून आलेला आहे व आपलं बॅटर जे आहे ते व्यवस्थित इथे तयार झालेलं आहे. घट्ट वाटत असेल तर अगदी थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला ह्याला इडलीच्या बॅटरप्रमाणे सैलसर करून घ्यायचं आहे. मी इथे जे आप्पे पात्र आहे ते सुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या बॅटरमध्ये अगदी अर्धा टीस्पून एवढं तेल आपल्याला घालायचं आहे. तिथे सनफ्लॉवर ऑइलच मी वापरते. त्याचप्रमाणे आपलं जे आप्पे पात्र आहे ते सुद्धा गरम झालेलं आहे. त्याच्यासुद्धा प्रत्येक कॅव्हिटीमध्ये मी थोडं थोडंसं तेल घालून घेते. व आता एकदा हे आप्पे पात्र आपण फिरवून घेऊया, जेणेकरून तेल हे चारही बाजूंनी व्यवस्थित असं लागेल. आता आपलं बॅटरसुद्धा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया व ह्यामध्ये घालूया एक टीस्पून एवढं फ्रूट सॉल्ट म्हणजेच इनो. ॲक्टिवेट होण्यासाठी अगदी चमचाभर पाणी मी यावरती घातलेलं आहे व व्यवस्थित असं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला फ्रूट सॉल्ट हे नेहमी शेवटी घालायचं आहे. तर पाहू शकता आपलं जे बॅटर आहे ते छान असं फुललेलं आहे. आता या प्रत्येक कॅव्हिटीमध्ये चमच्याने आपल्याला हे जे बॅटर आहे ते सोडायचं आहे व अगदी दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवरती आपण याला अगदी लालसर ब्राऊन रंगावरती खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. व त्यानंतर चमच्याच्या मदतीने आपण हे अशा पद्धतीने परतवून घेऊया व दुसरी बाजूसुद्धा अगदी खरपूस लालसर अशी होईपर्यंत आपल्याला इथे भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता याला किती छान असा रंग आलेला आहे व रवा आहे, अगदी छान असे हे आप्पे तयार होतात. आतून तितकेच सॉफ्ट व वरून तितकेच खरपूस असे हे खायला लागतात. हे गरमागरम तर छान लागतातच, मात्र हे थंड झाल्यावर सुद्धा छान लागतात. सर्व करण्यासाठी तुम्ही नारळाची चटणी सुद्धा यासोबत देऊ शकता. त्याचप्रमाणे हे आप्पे तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये सुद्धा बनवू शकता. जर तुमच्या मुलांना पिझ्झा फ्लेवर आवडत असेल तर यामध्ये थोडासा पिझ्झा सॉस घालू शकता तुम्ही. त्याचप्रमाणे पिझ्झासाठी लागणाऱ्या काही भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. जर चायनीज त्यांना आवडत असेल तर तुम्ही यामध्ये शेजवान चटणी थोडीशी घालू शकता, त्यामुळे सुद्धा हे जे आप्पे आहेत ते छान लागतात. तर हे आप्पे जे आहेत हे याच पद्धतीने मात्र वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये तुम्ही बनवू शकता. अजून एकदा आपण हे जे आप्पे पात्र आहे यामध्ये सगळं बॅटर घालून व्यवस्थित असे सेकंड राऊंडचे आप्पे तयार करून घेऊया. व इथे तयार झालेल्यातला एक आप्पा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हे पहा, अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी असे आपले हे आप्पे तयार होतात. जसं मी तुम्हाला सांगितलं की हे तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये ॲड करू शकता. तर या चॅनलवरती यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला पिझ्झा फ्लेवरचे आप्पे तयार करून दाखवलेले आहे, त्याची रेसिपीसुद्धा मी इथे जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करत आहे, तुम्ही तीसुद्धा पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपले हे आप्पेसुद्धा इथे तयार झालेले आहेत. व आता आपण टिफिन पॅक करूया. टिफिनमध्ये इथे मी दिलेला आहे पुन्हा एकदा पील ॲपल, हा दिलेला आहे रव्यापासून बनवलेला चॉकलेट केक. आणि आता आपण आपले आप्पे यामध्ये सर्व करून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी सॉफ्ट स्पॉन्जी मात्र तितकेच हेल्दी आणि झटपट असे तयार होणारे रव्यापासून बनवलेले हे आप्पे इथे तयार झालेले आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की सेम बॅटरमध्ये पिझ्झा सॉस किंवा शेजवान सॉस घालून वेगवेगळ्या फ्लेवरचे आपण आप्पे तयार करू शकतो. त्याचप्रमाणे जर तुम्हाला हे फ्लेवर्स ॲड न करता वेगवेगळे पदार्थ वापरून जर हे आप्पे तयार करायचे असतील, म्हणजे जसं मिक्स डाळींपासून सुद्धा छान आप्पे तयार होतात, मक्याच्या पिठाचेही छान आप्पे तयार होतात, त्याचप्रमाणे ओट्सचे आप्पेसुद्धा फारच चविष्ट तयार होतात, हेल्दीसुद्धा आहेत. तर जर तुम्हाला या रेसिपीज पाहिजे असतील तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये तसं कळवा, म्हणजे मी तुमच्यासाठी या रेसिपी नक्की तयार करून आणण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग तुम्हीसुद्धा अगदी झटपट आणि हेल्दी असे हे तयार होणारे आप्पे आपल्या मुलांच्या टिफिनसाठी नक्की ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत एन्जॉय.